धावडा येथील छत्रपती शिवाजीनगरमधील रस्ता चिखलमय शाळेतील विद्यार्थ्यांना जाण्यासाठी रस्ताच नाही धावडा ग्रामपंचायत कार्यालयाला नागरिकांनी दिले निवेदन बोकरदन तालुक्यातील धावडा येथील छत्रपती शिवाजीनगर वार्ड क्रमांक चार मधील रस्त्याची अक्षरशः वाट लागली असून शाळेतील विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता चिखलमय झाल्याने त्या संदर्भात वस्तीतील नागरिकांनी धावडा ग्रामपंचायतला निवेदन दिले काही दिवसांपूर्वी धावडा ग्रामपंचायतने या वार्डामध्ये पाईपलाईन टाकल्या व खोदल्याने मातीवर आल्याने सर्व रस्त्यावर चिखलच चिखल झाले तसेच विद्यार्थ्यांना अक्षरशः शाळेत जाण्यासाठी रस्ता चिखल झाल्याने मृत्यूचा सापडा बनला त्यामुळे या वार्डातील नागरिक महिला विद्यार्थी विद्यार्थिनी वयोवृद्ध नागरिक त्रस्त झाल्या तसेच ग्रामपंचायतने फक्त बिले काढण्याच्या हिशोबानेच ही पाईपलाईन टाकली आहे पण या रस्त्यावर सुद्धा टाकला नाही घणाघाती आरोप या वार्डातील नागरिकांनी केला आहे संदर्भात नागरिकांनी ग्रामपंचायतीला एक दोन वेळेस तोंडीवलेखी अर्जही दिले पण कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत तिथे मुरुम टाकण्यात आला नाही आता तरी या रस्त्यावर मुरुम टाकून सिमेंट रस्ता तयार करून द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे धावडा ग्रामपंचायतीला तरी दिवसाच्या आत या रस्त्यावर न टाकल्यास वतीने ग्रामपंचायतच्या कार्यालयावर आंदोलन करण्यात येईल असा इशारा धावडा येथील नागरिक दिनेश वाघ संतोष तबडे संजय धनवई शिवा बोराडे सुधाकर धनवई धनवई नरेंद्र फुसेसर दशरथ गांधीले ज्ञानेश्वर देवकर यासह विद्यार्थी विद्यार्थ्यांनी नागरिकांना बोलताना दिली अब्दिक महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण झाला बघा आम्ही सर्व छत्रपती शिवाजीनगर धावडा या परिसरातील सर्व ग्रामस्थ आहोत इथं हा छत्रपती नगरमध्ये येण्यासाठी हा मुख्य रस्ता हायवेपासून आहे आणि ह्या रस्त्याची दुर्व्यवस्था मागे पाच वर्षापासून आहे पाच वर्षापासून आम्ही सर्वजण ग्रामपंचायतमध्ये निवेदन देत आहोत कमीत कमी या रस्त्याचे काम करावे खडीकरण करावे ते पण होत नाही आम्ही मुरून टाकण्यासाठीसुद्धा प्रत्येक वर्षी इथं ग्रामपंचायतला अर्ज देत आहोत तरी पण ह्या रस्त्याची दुरवस्था होत आहे शेतकऱ्यांना जायला येथील लहान मुलांना जायला खूप अवघड आणि त्रास होत आहे काल्पन इथं एक अपघात झाला व आमच्या इथे आलेले पाहुणे त्यांचा पाय मोडला आहे गाडी घसरून म्हणजे येण्यासाठी बघू शकता तुम्ही जागा पूर्ण चिखल आहे चिखलामध्ये जाऊन म्हणजे सर्व सर्व नागरिकांना त्रास होतो आहे आणि या गावामधली सर्वात प्रतिष्ठित वस्ती जर म्हटलं तर हे छत्रपती नगर आहे अशी ख्याती आहे नाही ह्या नगरची अशी दुर्यवस्था झालेली आहे आपण आज दोन हजार पंचवीसमध्ये मंगळावर चंद्रावर जाण्याचे स्वप्न पाहत आहोत भारत देशाने आज हे आम्हाला जावं लागत आहे लोकांना खूप त्रास सहन होत आहे आणि ग्रामपंचायतीला वारंवार निवेदन देऊनसुद्धा त्याची सुद्धा आमच्याकडे आहे तरी ते काम करत नाही आहे तर आम्ही आमची सर्वांची एवढी विनंती आहे की या रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावं आज घडीला आजच्या आज इथं मुरूम वगैरे टाकून कमीत कमी पायी जाण्यासाठी छोटासा रस्ता तरी करून देण्यात यावा तरी हा मुख्य रस्ता असून इथं काही विजेचे खांब आहेत त्या खांबांवर लाईट सुद्धा नाही आहे काहीच नाही आहे म्हणजे रात्रीला तिथून यावं तरी कसं हा प्रश्न आमच्यासमोर उभा राहत आहे और आमचे दिवसेंदिवस खूप हाल होत आहे याकडे ग्रामपंचायतीचं पूर्णचं पूर्ण दुर्लक्ष आहे मागच्या वेळेस आम्ही इथले ग्रामसेवक यांच्याकडे गेलो असता त्यांनी आम्हाला अरे रावीची उत्तरे दिली त्यांनी सांगितले की तुम्ही आम्हाला विचारून हे प्लॉट वगैरे खरेदी केली का म्हणजे हा त्यांचा काही बोलण्याचा प्रकार आहे का म्हणजे असे दुर्लक्ष आणि अशी भाषा आज या म्हणजे भारताला त्यानंतर लोकशाहीचा देश असूनसुद्धा अशी दुरवस्थ होत आहे मग आपण बघतो की असे काही सेव का शासकीय सेवक आहे यांच्यासारख्यावर संजीभाऊ गायकवाड बुलढाणा आमदार हे चांगला चोप देतात हाच एक पर्याय उरलेला आहे वारंवार करूनसुद्धा जर यापुढे अशी काही या का रस्त्याचे काम नाही झालं तर या वस्तीतले सर्व रहिवासी ग्रामपंचायतमध्ये जाईल व माननीय आमदार संजीभाऊ गायकवाड यांची शैली वापरतील रस्ता लवकर लवकर करावा ही आमची सर्वांची विनंती आहे